जय श्रीकृष्ण. सर्वप्रथम आपणा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. जय लक्ष्मी माता. स्वागत आहे तुमचे भक्ती With Sharda and Vlogs या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्त बाळकृष्णाचा जन्म कसा करावा व त्यांची सेवा कशा प्रकारे करावी, त्यांना नैवेद्य कोणता दाखवावा व यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी आहे आणि या दिवशी बाळकृष्णाची पूजा कशी करावी हे मी प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये करून दाखविणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला आणि तुमच्याकरता उपयुक्त वाटला तर तुम्ही नक्की या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. श्रावण वद्य अष्टमीला krishna जन्म झाला असे मानले जाते. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून सात मिनिटांनी श्रावण षष्ठी समाप्त होत आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी श्रावण वद्य सप्तमी समाप्त होत असून श्रावण वद्य अष्टमी सुरू होत आहे. तर सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी श्रावण अष्टमी समाप्त होत आहे. श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाल्याचे मानले जाते. तर यावर्षी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा योग जुळून येत आहे आणि सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गोपाळकाला साजरा केला जाईल. दरम्यान श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव संपूर्ण भारतात सर्वत्र साजरा केला जातो. चला तर मग पूजेला सुरुवात करूयात. व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. चला तर मग पूजेला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपल्याला ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडणी करावयाची आहे साफसफाई करून घ्यायची आहे आणि आपल्याला एक तिथे चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. चौरंगावर पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. तर मी इथे पिवळ्या रंगाचे वस्त्र घेतलेले आहे. जर तुम्हाला तुमच्या देवघरात ही पूजा मांडणी करावयाची असेल तर तुम्ही करू शकता. जर तुमचे देवघर मोठे असेल तर सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तूप आपल्याला एवढे घालायचे आहे की सायंकाळी सहा वाजल्यापासून रात्रीच्या बारा वाजेपर्यंत हा दिवा तेवत राहिला पाहिजे. सूर्यास्ताच्या वेळी आपल्याला हे दिवा लावून घ्यायचा आहे. तुम्ही पितळेची किंवा तांब्याची किंवा कास्याची जी ताटली असते, प्लेट असते, ती घेऊ शकता. तर मी इथे पितळेची ताटली घेतलेली आहे. ताटलीमध्ये सर्वप्रथम आपल्याला अष्टगंध चंदन जे घेतलेले आहे त्याने आपल्याला स्वस्तिक काढून घ्यावयाचे आहे. ताटलीमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत किंवा फुलं घ्यायचे आहेत आणि त्याचे आसन देऊन आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवून घ्यायची. बाजूला काकडी ठेवायची आहे. याने देवाचा जन्म करण्यात येतो. जर तुमच्याकडे नारळ फोडण्याची प्रथा असेल तर तुम्ही नारळ देखील फोडू शकता. फळ आणि फुलांच्यामध्ये देवाला आपल्याला असे ठेवून घ्यायचे आहे. हे बघा, इथे मी आंब्याची पाने देखील घेतलेली आहेत. आंब्याची पाने, फळ व फुले यामध्ये आपल्याला श्रीकृष्णाला झाकून ठेवायचं आहे. सात वाजता जेव्हा थोडा अंधार होतो ना तेव्हाही आपल्याला क्रिया करावयाची आहे. आणि देवाला झाकून ठेवताना एक लक्षात असू द्या की देवाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे, अशा प्रकारे झाकून ठेवा. आता आपण सरळ भेटूयात बारा वाजता.
हे बघा, इथे मी झोका बांधून घेतलेला आहे आणि झोक्याला मी अशा फुलांच्या माळा लावून घेतलेल्या आहेत, लायटिंग करून घेतली आहे, थोडंसं डेकोरेट करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या पसंतीनुसार सजावट करू शकता. जर तुमच्याकडे पाळणा असेल तर तुम्ही पाळणा देखील घेऊ शकता आणि पाळणा आजकाल तर मार्केटमध्ये सहज उपलब्ध होत आहेत. पण अशा प्रकारे स्वतःच्या हाताने झोका बांधला आणि तयार केला तर आपल्याला खूप आनंद होतो आणि प्रसन्न वाटते आणि त्यामुळे आपल्याला देवाची थोडीफार सेवा करायला मिळते. आणि आम्ही बारा वाजेपर्यंत झोपत नाहीत, मग असेच देवाचे जे छोटे मोठे कामं असतात ते करत बसतो. तुम्ही नामस्मरण देखील करू शकता. आणि जेव्हा आपण श्रीकृष्ण देवाची सेवा करतो तर आपला टाईम कुठे जातो आपल्याला कळत देखील नाही. बाळकृष्णाचा आम्ही फार उल्हासामध्ये जन्म करतो, त्यांची पूजा करतो. तोपर्यंत आपण झोक्यामध्ये हा छोटासा चौरंग आहे माझ्याकडे तर तो मी ठेवत आहे. या चौरंगावर एक छोटी गादी आहे माझ्याकडे तर ती ठेवत आहे. तुम्ही तांदळाचे किंवा फुलांचे आसन देऊन देखील श्रीकृष्णांना विराजमान करू शकता. हे बघा, बारा वाजलेले आहेत. असे म्हणतात की बाळकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला होता, त्यामुळे बारा वाजता श्रीकृष्णाचा जन्म करण्यात येतो. आमच्याकडे तर रात्री बारा वाजताच देवाचा जन्म करण्यात येतो. अशा प्रकारे टाळी वाजवून किंवा घंटा वाजवून किंवा तुमच्याकडे शंख असेल तर तुम्ही शंख देखील वाजवू शकता. बाळकृष्णाचं स्वागत करण्यात येते. तर तुमच्याकडे जे पण असेल ते तुम्ही घेऊ शकता आणि काही नसेल तर टाळी वाजवून देखील स्वागत करू शकता. त्यानंतर आपण देवाला जे झाकून ठेवलेलं आहे ते फळं काढून घ्यायचे आहेत, फुलं काढून घ्यायचे आहेत, पानं पण काढून घ्यायचे आहेत. आणि पूजा झाल्यानंतर तुम्ही प्रसाद म्हणून हे फळं आणि काकडी खाऊ शकता. इथे आपल्याला असे काकडीला कट करून घ्यायचं आहे आणि देवाचा जन्म करावायचा आहे. जन्माच्या वेळी नारळ फोडून जन्म करतात, तर कुणी असं काकडी कट करून करतं. हे सगळे आपल्या आपल्या घराच्या प्रथा आहेत. तर प्रत्येकाने आपापल्या घराच्या प्रथेप्रमाणे पूजा करावायला हवी. इथे मी एक रुपयाचे नाणे घेतलेले आहे. ज्याप्रमाणे घड्याळाचे काटे फिरतात त्याप्रमाणे आपल्याला हे नाणं फिरून घ्यायचं आहे आणि काकडी कट करून घ्यायची आहे. आपण जेव्हा हे नाण्याने कट करत असतो गोल गोल, ज्या साईडने त्या काकडीला आपलं दांडी असते ना त्या साईडने आपल्याला कट करून घ्यायचा आणि तो भाग काढून घ्यायचा आहे. बघा, इथे मी कापून घेतलेला आहे. एक लक्षात असू द्या, चाकू किंवा धारदार कुठल्याही शस्त्राने काकडी कट करायची नाही. मी इथे नाण्याने कट करून घेतलेले आहे. बरेच लोक हे जे कट केलेला भाग आहे ना तुळशीच्या तिथे याला पुरून ठेवतात, त्याला खूप शुभ मानण्यात येते. आता बाळकृष्णाचा जन्म झालेला आहे. हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की. सर्वप्रथम आपल्याला काय करावायचे आहे तर गणेश देवाची पूजा करून घ्यायची आहे. कारण कुठल्याही पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपण श्री गणेशाच्या पूजनाने सुरुवात करतो. देवांना आपल्याला गंगाजल मिश्रित जे शुद्ध जल घेतलेलं आहे त्याने सर्वप्रथम स्नान घालून घ्यायचे आहे. नंतर पंचामृत व नंतर शुद्धोदक स्नान घालून घ्यायचे आहे. ओम गम गणपते नमः. जर तुमच्याकडे बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती घ्या आणि तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूप गणपतीची देखील पूजा करू शकता. इथे मी बाप्पासाठी एक छोटेसे लाल आसन घेतलेले आहे. थोडेसे तांदूळ किंवा फुलांचं आसन देऊन आपल्याला बाप्पांची मूर्ती तर स्थापित करून घ्यायची आहे. आता आपण आपल्या लाडक्या बाळकृष्णाला स्नान घालून घ्यायचे आहे. जन्मानंतर बाळकृष्णाचा पाणी पंचामृताने अभिषेक केला जातो. तर सर्वप्रथम आपण इथे सर्वप्रथम आपण जे गंगाजल मिश्रित पाणी घेतलेलं आहे त्या शुद्ध पाण्याला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अभिषेक करत असताना सतत आपल्याला या मंत्राचा जप करावायचा आहे. आता पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्ही काय करू शकता, पाचही वस्तू एकत्र घेऊन पंचामृत बनवून अभिषेक करू शकता किंवा वेगवेगळ्या घेऊन देखील तुम्ही अभिषेक करू शकता. मी ते पंचामृत करून घेतलेले आहे. आता देवाला आपल्याला शुद्धोदक स्नान घालून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे शंख असेल तर शंखाने स्नान घालणे देखील फार शुभ मानले जाते, तर तुम्ही शंख नक्की घ्या. तुम्ही पूजा कशा प्रकारे करता यापेक्षा तुमच्या मनातील भाव अत्यंत महत्त्वाचा आहे. रात्री बारा वाजता बरेच लोक श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करतात. या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म करतात व त्यांची पूजा देखील करतात. असं म्हणतात की हजार एकादशीचे फळ जितके आहे तितके तुम्हाला एक कृष्ण जन्माष्टमीचे व्रत केल्याने मिळते. जर तुमची शारीरिक क्षमता असेल तर तुम्ही नक्कीच या दिवशी उपवास करा. या उपवासात अन्न खात नाहीत, तुम्ही फळं वगैरे पण खाऊ शकता. तुमच्याकडे जशी प्रथा असेल त्याप्रमाणे तुम्ही उपवास करा, कारण प्रत्येक घराची वेगवेगळी प्रथा असते. जर या दिवशी तुम्ही उपवास करत नसाल किंवा व्रत करत नसाल तरी पण या दिवशी श्री बाळकृष्णाचा जन्म करून श्री बाळकृष्णाचा बारा वाजता रात्री जरूर अभिषेक करा व त्यांची पूजा देखील करा. स्नान झाल्यानंतर देवाला स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचे आहे, अत्तर लावून घ्यायचे आहे. अत्तर लावल्याने जे पूजेचं वातावरण आहे ना ते एकदम प्रसन्न होते. यानंतर देवासाठी तुम्ही जो पण पोशाख आणला असेल तो घालायचा आहे. त्यांच्याकरिता जे पण तुम्ही साहित्य आणले असेल ते तुम्ही घेऊ शकता. जे पण तुम्ही मनाने देवाला अर्पण करताल देव तो आनंदाने स्वीकारतो. आणि हे बघा, नवीन ड्रेसमध्ये देव एकदम सुंदर दिसतो. तर भक्तिभावाने देवाला तुम्ही स्नान घाला, त्यांना छान तयार करा. हे बघा, सर्वप्रथम आपण दीपपूजन करून घ्यायचे आहे. देवाला हळदी कुंकू अक्षत व एक फूल वाहून घ्यायचे आहे. नमस्कार करावायचा आहे. आता बाप्पाची पूजा करायची आहे. बाप्पाला चंदनने तिलक करून घ्यायचं आहे. जानवं द्यायचं आहे देवांना. वस्त्ररूपी जे आपण कच्च्या सूत आणलेले ते पण अर्पण करायचं आहे. कापसाचे वस्त्रमाळ देखील घालून घ्यायचे आहे. बाप्पांना हळदी कुंकू अक्षत व्हायचे आहे आणि जास्वंदाचे फूल देखील व्हायचे आहे. जर तुम्हाला मिळाल तर तुम्ही देखील नक्की घ्या. नैवेद्य दाखवायचा आहे. खोबरं गुळाचा नैवेद्य घेतलेला आहे मी इथे. बाप्पांच्या नैवेद्यामध्ये आपल्याला तुळशीचे पानं अजिबात ठेवायची नाही आहेत. अशा प्रकारे पाणी फिरून घ्यायचे आहे. नमस्कार करून घ्यायचा आहे बाप्पांना. आता बाळकृष्णाला देखील कापसाची वस्त्रमाळ घालून घ्यायची आहे. मी इथे जे नवीन ड्रेस घेऊन आले होते तो पण देवाला घालून घेतलेला आहे आणि जे रंगीत कच्चा सूत आणलं होतं ते पण बाळकृष्णांना अर्पण करावायचे आहे. बाळकृष्णाला पिवळं अष्टगंध चंदन लावून घ्यायचं आहे. कुंकाने देखील तिलक करून घ्यायचं आहे. मी इथे जे मुकुट घेऊन आले होते तो मुकुट देखील देवाला घालून घ्यायचा आहे. यामध्ये मोरपीस देखील आहे. तर मुकुट फार सुंदर दिसत आहे. आपले बाळकृष्ण किती सुंदर दिसत आहे. देवाला कुणाची नजर लागू नये. आता मी इथे बाळकृष्णाला झोक्यात ठेवून घेत आहे. श्रीकृष्णांना अक्षत व्हायची आहे. मी इथे पिवळ्या रंगाचे फूल वाहत आहे. तुम्हाला जे पण फुले मिळतील ते तुम्ही घेऊ शकता, पण भगवान विष्णूंना पिवळा रंग अतिप्रिय आहे. बाळकृष्णाला आता आपण मंजूळ व्हायची आहे किंवा मंजिरी पण म्हणतात कोणी याला. जर तुमच्या तुळशीला देखील मंजूळ असेल तर तुम्ही नक्कीच श्रीकृष्णांना मंजूळ व्हा. यानंतर आपल्याला आता देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. हे बघा, नैवेद्यामध्ये आपण पंचामृत, लोणी, खडीसाखर, पंचमेवा व सुंठवडा घेतलेला आहे. तर हे सर्व पदार्थ बाळकृष्णांना या दिवशी नैवेद्य म्हणून दाखवण्यात येतात. बऱ्याच लोकांना नैवेद्याविषयी किंवा देवाला कुठला नैवेद्य दाखवायचा याविषयी माहिती नसते, तर तुम्ही लक्ष देऊन ही नैवेद्याची ताटली जी आहे ती बघू शकता. आपण जो श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवतो त्यामध्ये तुळशीचे पानं अवश्य ठेवायची आहे, कारण तुळशीशिवाय श्रीकृष्ण नैवेद्य स्वीकारत नाहीत. तर नक्की तुळशीचे पाने तुम्ही नैवेद्यावर ठेवा. मी इथे नैवेद्यावर ठेवलेले आहे तुळशीचे पाने. अशा प्रकारे आपण देवांना नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. इथे मी जो राधाकृष्णाचा फोटो घेतलेला आहे त्याला देखील आपल्याला चंदन लावून घ्यावायचे आहे, कुंकाने तिलक करून घ्यावायचे आहे, राधा राणीला लाल रंगाचे फूल वाहून घ्यायचे आहे. आता देवाला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी काकडी मात्र जरूर घ्या आणि केळी तर प्रत्येक मोसममध्ये मिळते. हे बघा, इथे मी एक गायची मूर्ती घेतलेली आहे. गायची पण पूजा करून घेते मी. आता आपल्याला देवाला झोका द्यायचा आहे. जे पण श्रीकृष्णांना प्रिय वस्तू आहेत त्या त्यांच्या बाजूला ठेवून द्यावयाच्या आहेत. देवांना बासरी फार प्रिय आहे, तर मी इथे बासरी घेतलेली आहे आणि बासरीलाच मी मोरपीस देखील लावून घेतलेले आहे. तर तुमच्याकडे मोरपीस आणि बासरी असेल तर नक्कीच तुम्ही देवाला द्या. तुम्ही जे पण बाळकृष्णांसाठी छोटे छोटे खेळणे आणले असतील, हत्ती, घोडा, तर ते तुम्ही बाजूला ठेवू शकता. तर देवाच्या समोर इथे जागा आहे, तर मी बासरी ठेवत आहे. नैवेद्य अर्पण केल्यानंतर अशा प्रकारे श्रीकृष्णांना पाणी अर्पण करावायचे आहे. आता तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. हे बघा, मी इथे दोन दिवे घेतले होते, तर एक अखंड चालू ठेवलेला आहे आणि एक आता आरती करता लावत आहे. आणि प्रेमपूर्वक देवाची आरती करावयाची आहे. कर्पूर आरती पण करून घ्यायची आहे. येथे तुम्ही तुम्हाला जी पण बाळकृष्णाची, विष्णूची, कृष्णाची जी पण आरती येत असेल ते तुम्ही आरती प्रेमपूर्वक म्हणू शकता. धूपदीप आरती देवाला द्यायची आहे. शेवटी आपल्या सामर्थ्यानुसार दक्षिणा ठेवायची आहे. या दिवशी श्रीकृष्णाची नक्की तुम्ही नजर काढा. कुणी मोरपीस घेऊन देखील दृष्ट काढतात. शेवटी नमस्कार करावायचा आहे व क्षमा मागायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की हे देवा, तुमच्या आशीर्वाद आणि कृपा सदैव आमच्या सगळ्यांच्या पाठीशी असू द्या, सगळ्यांचे कल्याण करा आणि घरात नेहमी सुख समृद्धी नांदू द्या. नंतर पूजा झाल्यानंतर हा जो प्रसाद ठेवलेला आपण हा सगळ्यांना द्यायचा आहे. जर घरचे सगळे झोपलेले असतील तर सकाळी हा प्रसाद त्यांना दिला तरी चालेल. जर तुम्ही व्रत केले असेल, उपवास केला असेल तर जे सुंठवडा आपण केलेला आहे ते खाऊन उपवास सोडावायचा आहे. तुम्ही जे पण नैवेद्य दाखवलेलं आहे, फळं दाखवलेलं आहे, त्याचा प्रसाद म्हणून तुम्ही सगळ्यांना वाटू शकता.
तर अशा प्रकारे अत्यंत साध्या व सोप्या पद्धतीने आम्ही श्रीकृष्णाचा जन्म करून त्यांचा अभिषेक करतो, त्यांची पूजा देखील करतो, त्यांचे नामस्मरण करतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्यासाठी उपयोगी ठरला असेल, नक्कीच तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर भेटूयात आणखीच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय लक्ष्मी माता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्रीकृष्णाय नमः.